नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपणा सर्वांचे Yami's lifestyleमध्ये. 27 नोव्हेंबर रोजी यंदाच्या मार्गशीर्षातला पहिला गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीची उपासना केल्याने घरात सुख, समृद्धी, शांती आणि धनधान्य नांदते अशी मान्यता आहे. या दिवशी महालक्ष्मी व्रतकथा वाचून कलश आणि देवीची विधिवत पूजा केली जाते. तर येत्या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी श्री महालक्ष्मीचे व्रत कसे करावे, कोणकोणते नियम पाळावेत, पूजेची मांडणी कशी करावी, पूजेसाठी काय काय साहित्य लागते आणि यावर्षी मार्गशीर्षाचे एकूण किती गुरुवार आहेत या सर्वांविषयी इत्यंभूत माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सन 2025मध्ये पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर 2025ला आहे. दुसरा गुरुवार 4 डिसेंबर 2025, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर 2025 आणि चौथा गुरुवार 18 डिसेंबर 2025 रोजी आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा महिना विशेषतः धन आणि समृद्धीची देवी माता लक्ष्मीला समर्पित असतो. तर हे व्रत करण्यासाठी पूजेचे कोणकोणते साहित्य लागते ते आपण पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करताना कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, तांदूळ, हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, कापूस, कापसाचे वस्त्र किंवा वस्त्रमाळ, नवीन वस्त्र किंवा ओटी, ओटीच्या साहित्यामध्ये ब्लाऊज पीस किंवा साडी, शृंगाराच्या वस्तू तुम्ही घेऊ शकता. तसेच नैवेद्य म्हणून शिरा, लाडू, फळे, जर तयार असेल घरात तर पुरणपोळी किंवा खडीसाखर, लाह्या, फुटाणे यांसारख्या वस्तू तुम्ही प्रसाद म्हणून घेऊ शकतात. तसेच कथा वाचण्यासाठी margashirsha guruvar व्रतकथा पुस्तकसुद्धा घ्यायचे आहे. आता आपण पाहूया महालक्ष्मीचे व्रत कोणत्या वेळी करावे. हे व्रत तुम्ही सकाळी करू शकता किंवा सायंकाळी सुद्धा करू शकता. बहुतेक भागांमध्ये हे व्रत सायंकाळी करण्याची पद्धत आहे. तुमच्या भागात जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हे व्रत करू शकता. ज्या दिवशी आपण हे व्रत करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यावीत, नित्याची देवपूजा करून घ्यावी, दारात रांगोळी घालावी, उंबरठ्याचं पूजन करावं आणि त्यानंतर ठरलेल्या वेळी पूजेची मांडणी करावी. ज्या ठिकाणी आपण पूजेची मांडणी करणार आहोत ती जागा झाडून पुसून स्वच्छ करून घ्यावी, छोटीशी रांगोळी घालावी आणि त्यावरून चौरंग किंवा पाट ठेवावा. या पाटावर लाल वस्त्र अंथरावे. मांडणीला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यावे. तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावून घ्यावा. त्याला हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून नमस्कार करून घ्यावा.
त्यापुढील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आचमन आणि संकल्प करणे. तर आचमन करण्यासाठी डाव्या हाताने उजव्या हातात पळीने पाणी घ्यायचे आहे आणि हे पाणी तीनदा प्राशन करायचे आहे. पाणी प्राशन करताना म्हणायचे आहे ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. हा मंत्र म्हणून स्वतःच हे पाणी आचमन म्हणून ग्रहण करायचे आहे. त्यानंतर पळीने पाणी हातावर घेऊन आपल्या मनातील संकल्प बोलून दाखवायचा आहे. आपण हे व्रत कशासाठी करत आहोत, आपल्या मनातील संकल्प देवी आईजवळ बोलून दाखवायचा आहे आणि त्यानंतर हे हातातील पाणी ताम्हणात सोडायचे आहे. पाणी ताम्हणात सोडताना ओम गोविंदाय नमः असे म्हणायचे आहे. त्यानंतर हे ताम्हणातील पाणी एखाद्या झाडाच्या बुंध्याला टाकायचे आहे. यानंतर देवी आईसाठी कलश स्थापना करून घ्यायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी पाटावर एका ताम्हणात तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळावर कलश ठेवून घ्यायचा आहे. या कलशात शुद्ध पाणी भरून घ्यायचे आहे. तसेच कलशाला हळदी कुंकूचे 5 बोटे ओढून घ्यायची आहेत. कलशामधील पाण्यामध्ये सुपारी, हळदी, कुंकू, अक्षता, फूल आणि नाणे टाकून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी 2 कलश ठेवून घेतलेले आहे, कारण मी इथे कलशाला साडी नेसवत आहे. ही साडी व्यवस्थित बसावी त्यामुळे मी खाली एक रिकामा कलश ठेवला आहे आणि वरून एक पाण्याने भरलेला कलश ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे एक अशा पद्धतीने ब्लाऊज पीस घेतलेला आहे. या ब्लाऊज पीसला आपण साडीला ज्या पद्धतीने प्लीट्स पाडतो त्या पद्धतीने प्लीट्स पाडून ठिकठिकाणी पिना लावून घेतलेल्या आहेत. तुम्ही या पीसला इस्त्री करून घेतली आणि प्लीट्स पाडल्या तरीसुद्धा चालेल. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सेफ्टी पिन लावून या प्लीट्स व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर या पीसला निम्मे करून कलशाच्या गळ्याभोवती गुंडाळता येईल अशा पद्धतीने याला पिन लावून सिक्युअर करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे या पीसची साडी कलशाला नेसवायची आहे. जर तुम्हाला नुसताच कलश मांडायचा असेल तर तसा सुद्धा मांडू शकता, पण कलशाला साडी मुखवटा घातल्यानंतर साक्षात लक्ष्मी मातेचे रूप आपल्याला डोळ्यासमोर दिसते, त्यामुळे मी अशा पद्धतीने सजावट करून घेतलेली आहे. सर्वांनी अशी सजावट करावीच असे नाही. जर तुम्हाला आवड असेल किंवा वेळ असेल तर तुम्ही सजावट करू शकता, नाहीतर अत्यंत साध्या पद्धतीने कलश मांडला तरीसुद्धा काहीही हरकत नाही. ही सजावट करणे हा आपल्या आवडीचा भाग आहे, परंतु आपल्या मनातील श्रद्धा मात्र अतिशय पवित्र, खरी आणि प्रांजळ असली पाहिजे, कारण देव हा भक्तीचा भावाचा भुकेला असतो.
यानंतर कलशावर नारळ ठेवायचा. नारळ ठेवण्यापूर्वी त्यात आंब्याची डहाळी किंवा नागवेलीची 5 किंवा 7 पाने ठेवून घ्यायची आहेत. वरून कलावा बांधलेला, हळदी कुंकू लावून घेतलेला नारळ ठेवायचा आहे. या ठिकाणी मी नारळाला मुखवटा सुद्धा घालून घेतलेला आहे. तसेच देवी आईसाठी विविध दागिने घालून घेतलेले आहेत, गजरा घालून घेतलेला आहे, ओढणी सुद्धा घेतलेली आहे. तर अशा ठिकाणी मी कलशाची सजावट केलेली आहे. ही सजावट अतिशय सुंदर दिसते. ही सजावट झाल्यानंतर मुख्य मांडणीला सुरुवात करावी. सर्वप्रथम विड्याची जोडपाने घ्यायची आहेत. या जोडपानांवर श्री गणपतीची स्थापना करायची आहे. त्यानंतर शेजारी पुन्हा एकदा जोडविड्याची पाने ठेवून घ्यायची आहेत. त्यावर माता लक्ष्मीची, तसेच तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सुद्धा स्थापना करून घ्यायची आहे. खोबऱ्याची वाटी, खारीक, बदाम, सुपारी हे देखील एका जोडपानावर ठेवून घ्यायचे आहे. यानंतर देवी आईसाठी ओटीचे साहित्य सुद्धा पाटावर ठेवून घ्यायचे आहे. ओटीच्या साहित्यामध्ये साडी, चोळी, कुंकू, टिकली, बांगडी, मेहंदीचा कोन यांसारखं साहित्य तुम्ही ठेवू शकतात. यानंतर पाटावर मांडलेला कलश, गणपती बाप्पा, माता लक्ष्मी, श्रीयंत्र, ओटी या सर्वांची हळदी, कुंकू, अक्षता आणि फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. पूजा करण्याआधी दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. सर्वांची पूजा झाल्यानंतर पोथीची सुद्धा हळदी, कुंकू, अक्षता लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर पोथी वाचनाला सुरुवात करायची आहे. या पोथीमध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत कसे करावे याचे सर्व नियम दिलेले आहेत. तुम्ही पोथी वाचन करण्यापूर्वी हे सर्व नियम काळजीपूर्वक वाचून घेतले तरीसुद्धा हे व्रत कसे करावे हे तुमच्या लक्षात येईल.
श्री महालक्ष्मी व्रताची कथा पूर्ण भक्तिभावाने आणि एकाग्र चित्ताने वाचावी. श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचून झाल्यानंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. त्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्यामध्ये तुम्ही खीर, खडीसाखर, शिरा किंवा गोडाचा एखादा पदार्थ घेतला तरीसुद्धा चालेल किंवा एखादं फळ ठेवलं तरीसुद्धा चालेल. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले श्री महालक्ष्मीला उद्देशून म्हटलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनातील जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती पूर्ण व्हावी यासाठी मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर निरांजन ओवाळून आरती करावी. त्यानंतर देवाला आणि संपूर्ण घरामध्ये धूप आरती दाखवावी. तसेच गाईला देण्यासाठी सुद्धा एका पानावर गोग्रास काढून ठेवावा, म्हणजे प्रसादाचा थोडासा भाग गाईसाठी वेगळा काढून ठेवावा आणि तो गाईला खाऊ घालावा. अशा पद्धतीने अतिशय साधे सोपे पण अत्यंत फलदायी हे व्रत आहे. हे व्रत घरातील स्त्री, पुरुष, कुमारिका कोणीही करू शकते. व्रत करताना मनातील भाव अतिशय स्वच्छ निर्मळ ठेवावा. दिवसभर शांत राहावे, कुणाचीही चुगली चहाडी करू नये, तामसिक अन्न ग्रहण करू नये, साधे पण स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावेत आणि दिवसभर देवी आईचे नामस्मरण करावे, जेणेकरून आपण जी भक्तिभावाने देवी आईची सेवा करत आहोत तिचे फळ आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने अतिशय साधे सोपे हे व्रत आहे, परंतु हे व्रत अतिशय फलदायी आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असल्यास या मार्गशीर्ष महिन्यात हे व्रत करण्याचा जरूर प्रयत्न करा. मला आशा आहे तुम्हाला माहिती आवडली असेल, तसेच व्हिडिओ माहितीपूर्णसुद्धा वाटला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला याचा फायदा होणार असेल तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.